ज्यांनी पक्ष चिन्ह चोरले ते उद्या तुमचे हक्क व अधिकार चोरतील, Congress नेते देवानंद पवार. नागरिकांना केले सावध. राज्यात उद्धव ठाकरे व शरद पवार यांचा पक्ष फोडून एकनाथ शिंदे सरकार स्थापन झाल्यानंतर सरकारला नागरिकांच्या समस्या सोडविण्यात अपयश आले आहे. फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनता वैतागली असून ज्यांनी पक्ष, चिन्ह व बाप चोरला ते उद्या तुमचे हक्क व अधिकारही चोरतील, तेव्हा जनतेने सावध राहण्याची आवश्यकता असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश Congress सरचिटणीस व Washim जिल्हा Congress चे प्रभारी देवानंद पवार यांनी समस्या शोध दिंडीत मनबा येथील गावकऱ्यांना संबोधन करताना व्यक्त केले. देवानंद पवार पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर शिंदे सरकारला बहिणीची आठवण झाली. मतांची आली कडकी म्हणून बहिणी झाली लाडकी असे म्हणत सरकारवर टीका केली. सरकारने लाडकी बहीण योजना आणली, हरकत नाही, पण बहिणीच्या सुरक्षिततेचं काय असा प्रश्न उपस्थित उपस्थित करून देवानंद पवार यांनी शिंदे सरकारच्या काळातच महिलांवर सर्वात जास्त अत्याचार झाले असल्याचे मत व्यक्त करून बदलापूरची घटना ताजी असल्याचे लक्षात आणून दिले. Congress नेते व शेतकरी पुत्र देवानंद पवार यांच्या नेतृत्वात Karanja व मानोरा तालुक्यातील गावागावात जाऊन समस्या शोध दिंडीच्या माध्यमातून तेथील स्थानिक गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या असता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आजही भेडसावत आहे. काही गावात धड रस्तेच नाही तर सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने दुर्गंधीपासून नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली असून सरकारच्या उदासीनतामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. पीक विमा ही शेतकऱ्यांना मिळाला नाही. ग्रामीण भागातील नागरिकांच्या घरकुलाचा प्रश्न अद्यापर्यंत कायमच आहे. ग्रामीण भागातील तरुण शिकले आहे, पण हाताला रोजगार मिळवून देण्यास शिंदे सरकारला अपयशच आले आहे. कित्येक गावात हिंदू स्मशानभूमीच नाही तर बऱ्याच गावात पांदन रस्ते नाही. विजेचा प्रश्न गंभीर बनला आहे तर बऱ्याच गावात एस टीची बस सेवा नाही आहे. ग्रामीण भागात शाळांची अवस्था बिकट बनली असून इमारती जीर्ण झाल्या आहे. असे एक ना अनेक प्रश्न आजही अस्तित्वात आहेत. आमदार हयात नसल्यामुळे मी त्यांच्यावर टीका करणार नाही, पण ग्रामीण भागाचा विकास दहा वर्षात जेवढा व्हावयास पाहिजे तेवढा झाला नाही, हे प्रखरतेने जाणवत असल्याचे मत देवानंद पवार यांनी व्यक्त केले. समस्या शोध दिंडीत देवा देवानंद पवार यांना Washim जिल्हा Congress चे सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश जैन जिंतूरकर व रामनाथ राठोड, Washim जिल्हा Congress चे उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव ढगे, Washim जिल्हा Congress चे वरिष्ठ उपाध्यक्ष इफ्तेखारभाई पटेल, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश कानकिरड, Washim जिल्हा Congress सरचिटणीस व ज्येष्ठ कार्यकर्ते वासुदेव तायडे, जिल्हा परिषद सदस्य रामदास भोने, Karanja तालुका तालुका Congress चे अध्यक्ष विजय देशमुख, मानोरा तालुका Congress चे अध्यक्ष अमोल तरोडकर, काँ Karanja शहर Congress अध्यक्ष आमिर खान पठाण, मानोरा शहर Congress अध्यक्ष हाफिजभाई लोमिल लाठिया, Karanja शहर युवक Congress चे अध्यक्ष अभिजित शिंदे, शहर अल्पसंख्याक Congress अध्यक्ष युसुफभाई जट्टावाले, शोराब खान पठाण, आनंदराव राठोड, फैजल खान पठाण, सचिन राठोड, बाबाराव जाधव, बंटी राठोड, इस्रा इस्राईल पटेल आदी Congress चे निष्ठावंत कार्यकर्ते सुरुवातीपासून खांद्याला खांदा लावून साथ देत आहे.